हातकणंगले तालुक्यातील जुने पारगावात बुधवारी रात्री अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं अनेक घरांची पडझड झाली. महसूल विभागाकडून नुकसानीचे पंचनामे सुरू असून गेल्या 24 तासापासून अनेक गावातील विद्युत पुरवठा खंडित आहे. हातकणंगले तालुक्यातील जुने पारगावसह अनेक गावात बुधवारी रात्री सोसाट्याच्या वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह वळीव पावसानं हजेरी लावली. प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वादळी वाऱ्यामुळं अनेक घरांची पडझड होऊन लाखो रुपयांचं नुकसान झालं. शिवाय अनेक विद्युत खांब वाकले तर विद्युत तारा तुटून पडल्या. त्यामुळं जुने पारगावात विद्युत पुरवठा खंडित आहे. महावितरणचे कर्मचारी विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पारगावातील सुमारे 80 पेक्षा अधिक घरांची पडझड झाली असून अनेक घरांची छतं उडून गेली आहेत. अमोल पवार, अण्णासाहेब पांगे, निवास पाटील, प्रदीप अशोक देशमुख, दत्तात्रय भांबरे, रघुनाथ कोळी, शकुंतला चिबडे यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तर जिल्हा परिषदेच्या जुन्या प्राथमिक शाळेच्या 4 खोल्यांच्या इमारतीवरील पत्रा उडून गेलाय. अजिंक्य बुड्डे यांच्या घराशेजारी लावलेल्या चारचाकीवर दुसऱ्या घराचा पत्रा उडून पडल्यानं गाडीचं मोठं नुकसान झालंय. तर बाजीराव पाटील यांचं गुलाबाचं पॉलीहाऊस जमीनदोस्त झालंय. त्यातून सुमारे 25 लाख रुपयांचं नुकसान झालंय. वादळाच्या तडाख्यानं झालेल्या नुकसानीचे पंचनामे महसूल विभागानं सुरू केलेत.